तसेच आपल्या पाडळी आळे ग्रामपंचायत संचालित पिंटो ग्रंथालयाच्या तर्फे कैलासवासी लक्ष्मीबाई थोरात यांच्या स्मरणार्थ एक भाकर तीन चुली या पुस्तकाचे वाचन आणि अभिप्राय स्पर्धा सध्या सुरू आहे. या पुस्तकातील नायिका पारू ही आपल्याच गावातील असून तिच्या संघर्षाची गाथा या पुस्तकात आहे. तरी सर्व माता भगिनींना विनंती करते की या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन वाचन करावे. खूप छान असं एक भाकर तीन चुली हे अतिशय छान असं पुस्तक आहे. प्रत्येक महिलेने वाचलं पाहिजे. त्या पुस्तकामध्ये किती त्या महिलेने संघर्ष केलाय आणि त्या संघर्षातून त्यांनी त्यांच्या मुलाचं किती पुढे हे झालेले आहे ते प्रत्येक महिलेनी, माझी तर कळकळून विनंती आहे की सर्व महिलेनी एक भाकर तीन चुली हे पुस्तक आवर्जून वाचावं. आपण सर्वजण सुशिक्षित आहात, प्रत्येकाने आपण सुशिक्षित आहेत याचा काहीतरी एक फायदा करून घ्या की आपण कसल्या तरी परीक्षेत भाग घेतोय आणि आपलं मनोगत काय असेल त्या परीक्षेमध्ये सहभागी झाल्यानंतर आपण स्वतः त्याच्यात लिखित करून द्यायचं आहे. एवढे करून बोलून मी माझे भाषण थांबवते.